नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परत एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेले आहोत परभणीमध्ये आणि पर- आणि या परभणीमध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे उरूस भरत असते आणि हे उरूस खूपच ऐतिहासिक आहे. तर या उरुसाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go.
Parbhani शहरातील तुरकपीर बाबा यांचा उरूस हा दरवर्षी एकतीस जानेवारी ते अठरा फेब्रुवारीपर्यंत भरत असतो. परभणी शहरात सय्यद शहा तुराबुल हक रहे यांचा उरूस गेल्या एकशे सतरा वर्षापासून सुरू आहे. मागील एकशे सतरा वर्षापासून या उरुसाची परंपरा आहे. या कालावधीमध्ये येथे विविध ठिकाणाहून भाविक येतात. संत तुरकपीर बाबा यांनी दर्गा परिसरातील एका जागेवर समाधी घेतल्याची माहिती आहे. या घटनेला आठशे पंचावन्न वर्ष पूर्ण झाली. या उरुसाचा मान हे रेंगे कुटुंबाकडे आहे. रेंगे कुटुंबाची अठरावी पिढी सध्या सेवेचा मान बजावत आहे. येथे पुजारी म्हणून लिंबाजी रणाजी रेंगे हे काम पाहतात. लक्ष्मण रेंगे यांची सध्याची अठरावी पिढी या ठिकाणी सेवा करीत आहे. या कुटुंबाकडून दर्गा परिसराची रंगरंगोटी, देखरेख आणि सर्व पूजा केली जाते.
माझं नाव भगवान बाबुराव रेंगे, हा राहणार गुंडाळे भवन परभणी. तर तुराबुल हक शाह सय्यद सय्यद शाह तुराबुल हक साहेब जे आहेत ते दुब याच्याहून आलेले आपल्या याच्या बगदादून फिरत फिरत इथं दिल्लीकडे आले होते मखदूम शाह बाबा. त्यांच्याकडून मग असंच फिरत फिरत मग त्यांची चौदाशे पालखी अजमेर शरीफ होत होत मग ते इकडे आले होते. हो, मग आम्ही जे आहे लक्ष्मण लक्ष्मण रेंगे म्हणून होते आमचे आजोबा पंजोबा हा पूर्वज आमचे आमचे शेत होतं इथं पाचशे त्र्याण्णव सर्वे नंबर.
पूर्वज. हां.
तर त्या सर्वे नंबरामध्ये आमचं ते हे लावलेलं होतं, विहीर होती, हे होते सगळं. हे बाबा म्हणले आम्हाला पाणी द्या, हे द्या, आम्ही त्यांची सेवा केली. मग त्यांना आम्हाला नियामत दिली ही. हा असं.
आणि तेव्हापासून तुम्ही सेवे
हां, तेव्हापासून आम्ही सेवेकरी येतं. आमचे आठशे पंचावन्न वर्षे पूर्ण झालेले आहेत त्यांच्या.
सेवे
हां, आतापर्यंत. हां हां आतापर्यंत आमचे प्या अठरा पिढ्या झालेल्या आहेत.
अठरा पिढ्या गेले.
हां, अठरा पिढ्या झालेल्या.
अठरा पिढीपासून तुम्ही सेवा करता?
हां, सेवा करतात आम्ही. हो, अठरा पिढ्या. एकतीस फेब्रुवारीपासून घुसळीचं पाणी अ, देणे क- क- करण्यात येते आणि य- एक तारखेपासून मोठा सरकारी संदल निघतो. हो.
सरकारी संदलमध्ये म्हणजे का अधिकारी कोण कोण येतात?
अधिकारी कलेक्टर असतो. आ,
आणि या उरूसमध्ये म्हणजे कसल्या कसल्या प्रकारचे म्हणजे कार्यक्रम वगैरे आयोजित केले जातात?
आता ह्या झुलेचे कार्यक्रम वगैरे हे, त्याच्यानंतर अ, कवाल्या वगैरे हे ते नुमाइशमध्ये पाहण्याकरिता बा इथं बा बाहेरचे लोक येतात. हो.
वेगळ्या वेगळ्या.
ते इथं जुनी परंपरा होती. इथं ब- आपलं नव लोक समजा बा कोर्टामध्ये याच्यामध्ये काही कामं झाले तर ते लोक म्हणत होते की भाई मा मा- माझं हे काम झालं ना, ही केस जिंकली मी, तर मी तुम्हाला दर्ग्याला कंदोरी करतो. हे असे नवस त्यांच्या पूर्ण होत होते. हा, इच्छा पूर्ण होत होत्या. हा, चादर वगैरे गलप वगैरे हे ते चादर हे चढवितात, पेढे वगैरे हे ते. हो, हा, द दर्शन घेण्याचं रात्री म्हणजे सपा सकाळी सहा वाजल्यापासून हा, आ- रात्री मग अकरा वाजेपर्यंत.
रात्री
हो, जे आता टाईम दे दिलेला आहे ते.
आणि उरसामध्ये कंटिन्यू असते का चोवीस तास?
नाही नाही, उरसामध्ये चा- चालूच असतो ना. चला, कंटिन्यू कंटिन्यू चालूच असतो.
कंटिन्यू मध्ये चालू असते. दर्शन कधी येऊन घेऊ शकतात.
हा, दर्शन घेऊ शकता. हो.
परभणीच्या या उरुसामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या उरुसमध्ये निघणारा पीर बाबाचा संदल. ढोल ताशाच्या गजरामध्ये हे संदल सर्व गावभर फिरवला जातो. या उरुसामध्ये विविध वस्तूचे स्टॉल देखील लावले जातात. त्यामध्ये लेकरांना खेळण्याचे खेळणे, घरात वापरल्या जाणारे वस्तू, भांडी,
चलो सौ रुपए घड़ी, सौ रुपए कोई भी घड़ी लो, सौ रुपए फिक्स रेट, सौ रुपए। घड़ी चेंज कोई भी घड़ी लो, सौ रुपए लगा दिए। छोटा बच्चा है घड़ी पचास रुपए घड़ी।
लेडीजसाठी वापरले जाणारे मेकअपचे सामान, त्याचबरोबर नेकलेस, बँगल्स असे विविध प्रकारचे वस्तू आपल्याला या उरुसामध्ये पाहायला मिळतात.
घरात लागणारे बेडशीट, कर्टन्स, कार्पेट, डोरमॅट,
तकिए की कवर सौ में पर्दा, सौ के चार तकिए की कवर सौ में पर्दा.
त्याचबरोबर आर्टिफिशियल असलेले फुलांचे गुलदस्ते, घरामध्ये लावण्यासाठी वॉल शोपीस आणि हर माल पाच रुपये दहा रुपयात मिळणाऱ्या देखील वस्तू आपल्याला या बाजारात पाहायला मिळतील. त्याचबरोबर क्रॉकरीचं सामान देखील इथं आपल्याला पाहायला मिळते, जसं की चमचा, वाट्या, प्लेट्स हे सर्व देखील इथं मिळतात.
कंपनी की चप्पल है, कंपनी का ब्रांड है. आइए ले जाइए ले जाइए. एक सौ बीस, एक सौ बीस, लेडीज चप्पल एक सौ बीस, लेडीज चप्पल एक सौ बीस. हर डिजाइन, हर क्वालिटी, हर फैशन के.
या उरुसामध्ये मनोरंजनासाठी मेला देखील भरवला जातो. या मेल्यामध्ये आपल्याला उंच उंच आकाश पाळणे, पन्नालाल शो, मौत का कुवा असे अनेक खेळ पाहायला मिळतात.